अनेक दिवसापासून, अनेक महिन्यापासून, अनेक वर्षापासून मंत्रिमंडळाचा विस्तार होणार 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 असं सांगितलं जात होतं, पण आत्ता सुरू झालेलं आहे. तसं बघायला गेलं तर केंद्राच्या मंत्रिमंडळात मराठवाडा आणि maharashtra म्हणजे कोकणाला हे अजिबात प्रतिनिधित्व मिळालं नाही आणि महायुतीची अवस्था म्हणजे धरलं तर चावतंय आणि सोडलं तर पळतंय अशा प्रकारची अवस्था आहे. सगळ्यांनाच मंत्री व्हावं वाटतंय. माय तरसती ताकाला आणि तूप वाढतो लोकाला अशी अवस्था भाजपची झालेली आहे. साध्या DPDCच्या कमिट्यावर सदस्य करत असताना सुद्धा म्हणजे भाजपनं आपल्याला न घेता राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या लोकांना पदं दिले आणि जाणीवपूर्वक म्हणजे पक्ष संपवायचा की काय या पद्धतीनं नांदेड असेल, लातूर असेल, 6-6 जिल्ह्याचे गिरीश महाजन यांना म्हणजे पालकमंत्री केलं आणि अशा एका परिस्थितीमध्ये बुडत्याला काडीचा आधार म्हटल्यासारखं की मंत्रिमंडळाचा विस्तार होणार, करावा लागणार, म्हणजे शिवसेनेचे आमदार ही मंत्रिमंडळ विस्तार झाला पाहिजे म्हणत आहेत. केंद्राचं अधिवेशन 20 ते 25 आहे. अगोदर पावसाळी अधिवेशना अगोदर विस्तार होईल असं बोललं जात आहे. पण एकंदरीत पाहता हे जर टीमवर्क म्हणून काम करायचं ठरवलं, विस्तार होऊ शकतो, त्याचे फ्रुटफुल रिझल्टही येऊ शकतात. पण इस घर को आग लगी इस घर के चिराग से म्हटल्यासारखं युती धर्मच जर पाळला जाणार नसेल आणि विस्तार करून काय किंवा आणखीन काय करून काय काहीही उपयोग होणार नाही. अशा एका परिस्थितीमध्ये लोकांना आधा आशा वाटते मंत्रिमंडळाचा विस्तार होईल. खरं म्हणजे देवेंद्र फडणवीस चूक की बरोबर, त्यांना पर्याय बघितला पाहिजे का, याही पेक्षा ज्या पद्धतीनं आपल्याला तेलंगणामध्ये जे बघायला मिळालं की बंटीना म्हणजे बंडी जे होते खासदार त्यांचं प्रदेशाध्यक्ष काढून दुसऱ्याला केलं, तशाच पद्धतीने नवीन जर कोणाला उपमुख्यमंत्री किंवा जबाबदारी जर दिली तर 3 13 9 18 अशा प्रकारचं चिन्ह होऊ शकतं. देवेंद्र फडणवीस चूक की बरोबर, पण त्यांना कुठं चुका आहेत, कुठं बरोबर आहे, काय करणं गरजेचं आहे याचं जाण आणि भान आहे. या ठिकाणी कालचं <clears throat> उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं भावूक होणं आणि त्यांनी म्हणणं की बाबा रायगडमध्ये तुम्ही जागा जिंकली, आमची इज्जत ठेवली. शेवटी काही जण म्हणतात ईडीला भिवून आले, काही जण आणखीन काय म्हणतात. पण एकंदरीत महाराष्ट्राच्या राजकारणाचा विचार करत असताना काँग्रेसला बिघडायला म्हणणार नाही, माजायलाही म्हणणार नाही, पण काँग्रेसला बराच काळ लागला की ज्या वेळा ते आपापसात भांडत बसले. पण भाजपमध्ये मात्र आजचं जे चित्र आहे ते अंतर्गत गटबाजीचा टोकाची झालेली आहे. टोळी युद्ध ज्या पद्धतीनं अंडरवर्ल्डमध्ये टोळी असते आणि त्या प्रकारचं चित्र झालंय. एखाद्याला मंत्री केलं तर तो सगळा इतराला संपवायचा प्रयत्न करणार आणि अशा एका परिस्थितीमध्ये मग शिवसेना म्हणणार आम्हाला एवढे पाहिजेत, त्याचबरोबर राष्ट्रवादी म्हणणार आम्हाला एवढे पाहिजेत आणि मग सगळ्याला देत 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 भाजपनं काय फक्त बघतच राहायचं का? काही जण म्हणतात बघा स्वयंपाक्याला स्वयंपाक करण्यातच पोट भरत असतं. पाहूया, पण मला असं वाटतं की एकंदरीत महाराष्ट्राच्या सध्याच्या राजकारणाचा विचार करता पंतप्रधान नरेंद्र मोदींनी एवढ्या सभा घेऊन सुद्धा भाजप हा 2 नंबरचा पक्ष राहिला. खरं म्हणजे त्यांना जागा कमी मिळाल्या. त्याहीपेक्षा उद्धव ठाकरे असतील, शरद पवार असतील किंवा इतरांना म्हणजे शिंदे सेना असेल, यांना चांगले रिझल्ट लोकसभेला मिळाले. पाहूया शेवटी काय काय होतंय काय काय नाही. पण एकंदरीत जर काही चांगलं करायचं आहे का नाही हे त्यांनी ठरवायचं आहे. म्हणजे मुमेराम बगल में छुरी म्हणल्यासारखं वागणं आणि कथनी आणि करणीमध्ये जर फरक असेल तर महाराष्ट्रात विस्तार हा कदाचित युतीच्या विसर्जनाची वॉर्निंग बेल ठरू शकते असं मला वाटतं. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.